नमस्कार. प्रथमतः सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की सकाळी 10:30ची आपली पत्रकार परिषद होती, परंतु पक्षाच्या अर्जंट एक जिल्हाध्यक्ष निवडी संदर्भात अकलूजवरून फोन आल्यामुळं ही पत्रकार परिषद आपण थोडीशी लेट घेतोय. आज पक्षाचा 26व्या वर्धापन दिनानिमित्त मागच्या 2 दिवसापूर्वी पुणे या ठिकाणी बालगंधर्व सांस्कृतिक भवन पुणे या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. त्या अनुषंगाने आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी Karmala तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं पांडे जिल्हा परिषद गटातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व त्या भागातील गोरगरीब शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून देतोय. पहिली ते सातवीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना आपण पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त वह्यांचं त्या ठिकाणी वाटप करणार आहे. तर त्या वह्यांच्या वाटपाचं स्वरूप असं असणार आहे की त्या विद्यार्थ्याला आपल्याला जर त्या शिक्षकांनी सांगितलं की सातवीच्या विद्यार्थ्याला 10 वह्या लागत आहेत, तर त्या विद्यार्थ्याला आपण त्या 10 वह्या देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. तर या ठिकाणी त्या पांडे जिल्हा परिषद गटामध्ये एकूण 5 केंद्र आहेत, 4 केंद्र आहेत, 4. तर त्या ठिकाणी करंजे एक केंद्र आहे, पोत्रे एक केंद्र आहे, जातेगाव एक केंद्र आहे आणि रायगाव एक केंद्र आहे. तर टोटल असे ह्या केंद्रामध्ये टोटल विद्यार्थी आहेत 2766. त्यापैकी पोत्रे केंद्रामध्ये, करंजे केंद्रामध्ये, जातेगाव केंद्रामध्ये आणि रायगाव केंद्रामध्ये. तर त्या ठिकाणी आपण काय केले, पहिलीचे विद्यार्थी एकूण आहेत 496, दुसरीचे विद्यार्थी आहेत 435, तिसरेचे विद्यार्थी आहेत 456, चौथीचे विद्यार्थी आहेत 475, पाचवीचे विद्यार्थी आहेत 335 आणि सहावीचे विद्यार्थी आहेत 268 आणि सातवीचे विद्यार्थी आहेत 301. असा हा सगळा क्रमवारीचा पट आपण त्या त्या शाळेतल्या शिक्षकाकडून त्या त्या म्हणजे केंद्रातल्या प्रमुखांकडून आपण आपल्याकडे घेतलेला आहे. तर येणाऱ्या 23 तारखेपासून मला वाटतं सोमवारी 16 तारखेला त्या ठिकाणी शाळा प्रारंभ होत आहे. परंतु या पावसाच्या कारणास्तव जिथं आपण या वह्यांचं बुकिंग दिलं होतं त्या ठिकाणी लाईटचा थोडासा प्रश्न असल्यामुळे 1, 2, 3 दिवस आपल्याला तिथं वह्या लेट मिळत आहेत. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं की त्या जे केंद्रामध्ये शाळा येतात, पांडे जिल्हा परिषद गटामध्ये जी गावं येतात त्या गावांमध्ये तिथल्या पालकांनी म्हणजे माझी एक विनंती की बाबा त्यांचा कुठंतरी एक माझं एक सामाजिक कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि गोरगरीब शेतकरी, कारण आपण बघतो काही ठिकाणी की बाबा असे बरेचसे कुटुंब आहेत गरीब की ते त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी किंवा विद्यार्थ्यांनी जर 10 वह्या मागितल्या तर वडील म्हणतात की आता आपण 5 घेऊ, नंतर 5 घेऊ. कुठंतरी त्या विद्यार्थ्याचं मन खचतं की बाबा आज आपल्याला शिक्षणासाठी पुरेसं साहित्यसुद्धा मिळू शकत नाही. म्हणून आपण हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्या विद्यार्थ्याला लागेल तेवढं साहित्य मग ते पूर्ण त्याच्या वर्षापुरतीचं आपण हे नियोजन करतोय की आता सातवीचा जो विद्यार्थी आहे तो पूर्ण त्याची सातवी होईपर्यंत त्या केंद्रातल्या आणि त्या शाळेवरच्या शिक्षकाबरोबर आपण कोऑर्डिनेशन ठेवणार आहे की त्या विद्यार्थ्याला बाबा एखाद्या विद्यार्थ्याला अचानक नवोदयची परीक्षा आली, त्या ठिकाणी जर त्याला पुस्तकं लागली तर ते पुस्तकं सुद्धा आपण त्या ठिकाणी देण्याचं ते काम करणार आहे. ह्या वह्यांच्या बरोबरच आपण काय केलंय, जे तिथं शाळेत साहित्य लागतं मग त्याच्याबरोबर आपण एक पट्टी देणार आहे, एक सस्पेन्शन देणार आहे, एक चांगला पेन देणार आहे, एक शॉर्पनर देणार आहे आणि एक खोडरबर देणार आहे. त्याचं पण एक किट असणार आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं वाटप करणार आहे. तर मला त्या भागातल्या आणि त्या गावातल्या पालकांना विनंती करायची की आपण हे साहित्य आपल्याला शाळेमध्येच मिळणार आहे, तर कुठल्याही पालकाने स्वतःच्या खिशाला झळ लावून घेऊ नये. आपण त्या ठिकाणी दुकानात जाताल आणि घेताल तर ह्या वह्या आणि त्या वह्या मग तुम्हाला विनाकारण ते पडून राहतील. म्हणून माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती त्या पालकांना की आपण कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी साहित्य घेण्याचा प्रयत्न करू नये. का तर मला वाटतं शासनाच्या मार्फत गणवेश दिला जातो आणि पुस्तकं दिले जातात, तर राहिला विषय फक्त हे साहित्य आणि वह्या, तर हे आपण त्या ठिकाणी वाटप करणार.